नमस्कार मित्रांनो, खडे बोलच्या आमच्या चॅनलवर मी समीक्षा आपले स्वागत करते. राजकीयदृष्ट्या अमरावती लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचा आहे. अमरावती जिल्ह्यात अचलपूर, तिवसा, बडनेरा येथील विद्यमान आमदार परमनंट मानले जातात, परंतु दर्यापूर विधानसभा मतदारसंघ दरवेळी एक नवीन आमदार देतो, म्हणून हा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत चुरशीचा आणि लक्षवेधी ठरलेला अमरावती लोकसभा मतदारसंघ आता विधानसभा निवडणुकीतही गाजणार असल्याची शक्यता आहे. सर्वच पक्ष आपापले शक्तिप्रदर्शन करीत आजी माजी खासदार आमदार कामाला लागले आहेत. महायुती असो की महाविकास आघाडी, सर्वच पक्ष अनेक जागांवर दावा सांगत आहेत. दर्यापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, मात्र गेल्यावेळी दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसचे जिल्हा परिषदेचे सदस्य बळवंत वानखडे हे तिथून आमदार झाले होते. आता ते यावर्षी खासदार झालेत. महायुतीने अजूनही घोषित केलेले नसले तरी विधानसभेची जागा ही शिवसेना शिंदे गटाला सुटल्यातच जमा असल्याचे मोठे विधान शिंदे गटाचे नेते आणि माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी केले आहे. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी दर्यापूर विधानसभा जागेवर मोठा दावा केला आहे. यावेळी अडसूळ म्हणाले की दर्यापूरमधून अभिजित अडसूळ हे आधी इथून निवडून आलेले आहे. परिणामी दर्यापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे तिघेही अभिजित अडसूळ यांच्या उमेदवारीबद्दल अनुकूल आहे. त्यामुळे अभिजित अडसूळ हे दर्यापूरमधून विधानसभा लढवणार हे जवळपास निश्चित झाले असल्याचा दावा करत माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी विधानसभेसाठी कंबर कसली आहे. मला राज्यपाल करा, नाहीतर मी तुमच्यावर केस करतो, असे ते मागे आपल्याच सरकारला khade bol सुनावले होते. राज्यपालपदाच्या नियुक्तीवरून अमरावतीत महायुतीत चांगलीच खडाजंगी रंगली असल्याचे बघायला मिळाले होते. अशातच शिंदे गट फुटण्याआधी शिंदे गटाचे नेते आणि माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी अमरावतीच्या भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांच्यावर निशाणा साधत नवनीत राणांच्या जातवैधता प्रमाणपत्राबाबत पुन्हा न्यायालयात आव्हान देण्याचा निर्धार केला होता. अडसूळ आणि राणा यांचे राजकीय वैर जगजाहीर आहे. त्यानंतर याविषयी बोलताना आमदार रवी राणा यांनीही पलटवार करत आनंदराव अडसूळ यांच्यावर बोचरी टीका केली होती. लोकसभा निवडणुकीत अडसूळ यांनी नवनीत राणा यांचे काम मन लावून केले नाही. आता मात्र माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ हे दर्यापूरमधून विधानसभा लढणार तेव्हा राणा त्यांना सहकार्य करणार की विरोधात काम करणार हे वेळ सांगेल. तुम्ही जर दर्यापूरचे असाल किंवा या मतदारसंघावर लक्ष ठेवणारे असाल तर आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.